नमस्कार मैत्रिणींनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ह्या मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनीमध्ये मस्त असं रोमॅन्टिक क्षण आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया, पण प्लीज त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. तर होतं असं की आता काव्या हॉलमध्ये अभ्यास करत असते. पार्थ येतो आणि म्हणतो, काव्या मला तुमचा भूतकाळ ऐकून घ्यायचा आहे. काव्या म्हणते, ठीक आहे ना, मी कधीपासून तयार आहे की माझा भूतकाळ मला तुम्हाला सांगायचा आहे, तुमच्यासमोर मला व्यक्त व्हायचं आहे, मला आता माझ्या मनामध्ये कोणतीही अडी ठेवायची नाही आहे. तर पार्थ म्हणतो, सांगा. तर काव्या म्हणते, मी लग्नाआधी तर जीवावरती प्रेम करत होते, पण तुम्हाला माहिती का पार्थ, लग्नानंतरसुद्धा मी जीवावरती प्रेम करत होते. हे ऐकल्यावरती पार्थला खूप राग येतो. पण काव्या म्हणते, तुम्हाला माहिती नसेल, पण जेव्हा माझं लग्न तुमच्याबरोबर झालं ना, त्यानंतरच मला खरा प्रेमाचा अर्थ कळला. प्रेम काय असतं हे मला तुमच्याबरोबर राहून कळलेलं आहे, म्हणून हे प्रेम मला तुमच्याबरोबरच निभवायचं आहे. हे ऐकल्यावरती मात्र पार्थला थोडासा आनंद होतो. तिकडे आता नंदिनीने थोडीशी चुकून ड्रिंक केलेली असते आणि तिला नशा झालेली असते. ती नशेमध्ये खूप बडबडत असते. जीवाला म्हणत असते, तुम्हाला माहिती नाही जीवा, माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे. मी खूप वेळेस प्रयत्न केला की मी तुमच्यापासून लांब जावं, तुमच्याशी डिवोर्स घ्यावं, पण नियतीचा खेळ असा आहे की त्यांनी आपल्या दोघांना कधीच वेगळं होऊन दिलं नाही. अचानक नंदी पडायला लागते, तेवढ्यात जीवा तिला पकडतो आणि दोघंही मस्त असे रोमॅन्टिक क्षण अनुभवत असतात. जीवा म्हणतो, आज तू वेगळीच नंदिनी दिसते. तर नंदिनी म्हणते, ही नंदिनी फक्त तुमची आहे, हिच्यावरती कोणाचाही हक्क नाही आहे. जीवा म्हणतो, हो. असं म्हणत दोघंही मस्त असे एन्जॉय. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही आपल्या सुखी संसाराचे स्वप्न बघितले आहे ना, तुम्ही मला आज लग्नात सांगितलं की तुम्हाला एक मुलगी हवी आहे आणि तुम्ही तिचं कन्यादान करणार. जीवा म्हणतो, हो. नंदिनी म्हणते, मी सुद्धा खूप असे स्वप्न बघितले आहे आणि ते आपल्या दोघांना मिळून पूर्ण करायचे आहे. जीवा म्हणतो, हो, आता हे 2 दिवस संपले की आपण आपल्या घरी जायचं. नंदिनी म्हणते, हो. तर जीवा म्हणतो, पण तुझे वडील? नंदिनी म्हणते, माझं तुमच्यावरती प्रेम आहे म्हटल्यावरती माझे वडील काय करणार आहे? आपण लवकर डिवोर्सची फाईल मागे घेऊया आणि मला परत आपल्या घरी तुम्ही घेऊन चला. जीवा म्हणतो, हो. दोघंही मस्त अशा गप्पा मारत असतात. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.